जालन्यात मनोज जरांगेच्या विरोधात dhangarsamaj रस्त्यावर उतरलाय. manojjarange यांनी धनगर समाजाच्या विषयी अपशब्द वापरल्याने dhangarsamaj आक्रमक झालाय. जालन्यातील jamkhed फाटा येथे सोलापूर धुळे महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलाय. यावेळी आंदोलकांनी manojjarange यांनी धनगर समाजाची माफी मागावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली.
माफी मागा.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
आज आपण या ठिकाणी जो काही रस्ता रोको करत आहे तो माननीय मराठा समाजाचे जे काही आंदोलनकर्ते आहेत जरांगे पाटील, त्यांच्या समाजासाठी जो काही त्यांनी आरक्षणासंदर्भामध्ये लढा उभा केलेला आहे, त्या लढ्यासाठी आमचाही पाठिंबा आहे. परंतु इतर समाजाला आपण विनाकारण चुकीच्या पद्धतीने व आरेरावीच्या भाषामध्ये जे काही आपली शब्दरचना आहे ती एकदम चुकीची आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही आमची इच्छा आहे, परंतु आमचं हिसकावून न घेता त्यांना आरक्षण सरकारने द्यावं.
ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. भेटायला पाहिजे.
जे काही जाती जातीमध्ये ते निर्माण होत आहेत, समाजा समाजामध्ये जो काही रोष निर्माण होत आहेत, त्यासाठी सरकारने या मुद्द्यावर ताबडतोब तातडीची बैठक घेऊन जे काही या महाराष्ट्रामध्ये राजकीय असो किंवा सामाजिक असो, जे काही षडयंत्र चालू आहेत, या षडयंत्राला ओळखून समाजा समाजामध्ये होणारा वाद हा थांबवावा, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये आपल्या ही महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधीच कोणाची आई बहीण काढली नाही, पण जरांगे पाटील
आमची बहीण काय माफी मागो, माफी मागो.
यांनी जी काही उच्च पदावर असणाऱ्या devendrafadnvis यांची आई बहीण काढून व धनगर समाजाच्या टिंबटिंब याच्यामध्ये लाकूड घातल्याचा विषय जो काही केला तो विषय अत्यंत हा विषय आपण जरांगे पाटील आपल्या सोबत समाज आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण आपली जी भूमिका आहे ही बोलण्याची भाषा बदला, कारण धनगर कोणापुढे झुकणारे नाहीत. आणि धनगर समाजाच्या विषयी आपण जे अपशब्द वापरतात, जे काही एखाद्या उच्च पदावर, ठीक आहे, देवेंद्र फडणवीसचा आपल्याला विरोध असेल किंवा तुमचा त्यांना विरोध असेल, पण तो माणूस या महाराष्ट्राच्या उच्च पदावर म्हणजे मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत.
दोन शब्द बोल माणूस भेटा ना. मला बोल दोन शब्द बोल.
आपण आपले शब्द सांभाळा, जेणेकरून या देशामध्ये 54% obc आहेत आणि जर obc ला आपण विरोध करत असाल, धनगरला विरोध करत असाल तर आम्ही dhangarsamaj रस्त्यावर नाही तर त्याच भाषेमध्ये तुम्हाला उत्तर देऊ.
हा.
जरांगे पाटील, तुमच्या पाठीमागे समाज आहे, ठीक आहे, आपला तो हक्क आहे, lokshahi मध्ये आपल्याला तो अधिकार आहे.
हा हा, आमच्या मागं नाही.
घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेले आहेत की आपण आपला अधिकार हा राजकर्त्याला, नेत्याला आणि सरकारला मागितलंच पाहिजे. परंतु पाटील, तुम्ही जी भाषा बोलतायत ती भाषा कुठेतरी चुकीची वाटते, म्हणून
दोन शब्द मला बोलतो.
तुम्ही तुमच्या मागे समाज आहेत आणि ज्याच्या मागे समाज आहेत आपण त्या समाजाचं मान ठेवा. नक्कीच आम्हीही तुम्हाला सहकार्य करू, परंतु आपण जर गांडीत घालण्याची भाषा करत असेल तर धनगर ऐकून घेणार नाही.
गाडी घाला, आम्ही डायरेक्ट.
आपण
धनगर एक दुनियेचा.
आपल्याला नम्रपणे विनंती आहे, आपण दोन शब्दाची माफी मागा, आम्ही धनगर मोठ्यापणे आपल्याला माफ करू.
तू बोल नको. आम्ही
पण जर आपण माफी मागितली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू.
आम्ही सिंगल निघू. हा,
जशी तुम्ही मुंबई जाम केली, आम्ही तशी दिल्ली जाम करू.
तसे आम्ही अख्खं जिल्हा जाम करू. काही बी जाम करू.
आपल्याला शब्द आहे.